महानगरपालिकेत नगरसेवक नाहीत, त्यामुळे सर्व कारभार प्रशासक पाहत आहेत. पण तरीही Kolhapur शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. रंकाळा स्टँड परिसरातील नागरिकांनी आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलावून घेतलं आणि विविध समस्यांची यादी वाचून दाखवून त्यांना धारेवर धरलं. रंकाळा स्टँड परिसरात कचऱ्याचं साम्राज्य आहे. रस्ते, गटर आणि ड्रेनेजची स्वच्छता होत नाही. बंद पडलेले पथदिवे, अर्धवट पडलेले विकास कामं याबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत. भाजपचे संदीप कुंभार आणि सुनील पाटील यांनी महापालिकेकडे अनेक वेळा तक्रार आणि पाठपुरावा करूनही महापालिका अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आज रंकाळा स्टँड परिसरातील नागरिकांनी संबंधित महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बोलावून घेतलं आणि त्यांना इथल्या समस्या दाखवल्या. संतप्त नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. त्यानंतर वेळेवर कचरा उठाव करून स्वच्छता राखण्याचं आश्वासन महापालिका अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी सार्थक खटावकर, संदीप कुंभार, राजू बिडकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते.